तेवढ्यात एका माणसाने माझे डोळे आणि तोंड दाबलं. सोडा मला. मी सुटायचा फार प्रयत्न केला, पण त्याने माझे पाय दाबले आणि मला गाडीत फेकलं. ते मला कुठल्या त्या निर्जन स्थळी घेऊन जात होते, मला काहीच कळत नव्हतं. ते मला तिथे घेऊन गेले आणि माझा छळ सुरू झाला. आ, सोडा मला, मला घरी जाऊ दे, मला फार त्रास होतोय, मला आईकडे जायचंय, मला घरी जाऊ दे. आ! जवळपास पूर्ण रात्रभर मी त्या अंधाऱ्या खोलीत पडून होते. माझ्या पूर्ण शरीरावरती घाव होते आणि सगळ्यात मोठा घाव हा माझ्या डोक्यात होता. पहाटेच्या सूर्यासोबत पोलीसही तिथे आले. त्यांच्यासोबत माझे बाबा पण होते. ते त्यांच्या अधिकाऱ्यांना काहीतरी सांगत होते की शोध घ्या, अर्ध्या तासात रिपोर्ट हवा. आणि बाबा बाबा तर खूपच रडत होते. मी बाबांना पहिल्यांदा इतकं धाय मोकळून रडताना पाहिलं होतं. आणि मी बाबांना सांगत होते, बाबा बाबा रडू नका बाबा, बाबा मला इथे फार त्रास होतोय, मला इथून घेऊन जा बाबा, बाबा मी संध्याकाळचा साठेबाईचा ग्लास बंद करेन, पण मला इथून घेऊन जा बाबा. पण नाही, बाबांना माझा आवाजच ऐकू येत नव्हता. पण का ऐकू येत नव्हता? आणि तेवढ्यात तेवढ्यात पोलिसांना झुडपातून माझं प्रेत बाहेर काढलं. तेव्हा मला कळलं की बाबांना माझा आवाज का ऐकू येत नव्हता. पण तुम्हाला तर माझा आवाज ऐकू येतोय ना? की तुम्ही पण? आज बोलकी खऱ्या अर्थाने अबोल झाली होती. कधी थांबेल हे सगळं? माझ्यासारख्या कित्येक मुली या प्रश्नाचं उत्तर शोधतात. तुमच्याकडे आहे का हो याचं उत्तर? शेवटचं एकच सांगेल, काळाच्या ओघात आजपर्यंत माझ्यासारख्या कित्येक बोलक्यांचं अस्तित्व नष्ट झालं. आणि अस्तित्वच नाही म्हटल्यावर उद्दिष्टांची काय ती गरज. पण तुम्ही ठरवलं तर असे कित्येक उद्दिष्ट साध्य करता येतील. कारण अर्थ असलेलं आयुष्य एखाद्याच्या गैरकृत्यामुळे कधी निरर्थक होऊन जाईल याचा नेम नसतो. आणि त्या पुढील आयुष्य एका प्रकारे शाप असतं, शाप असतं.
जोरदार टाळ्या.